नमस्कार मंडळी, तुमचे आरवीज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये चमचमीत आणि झणझणीत असा bangda fry करणार आहोत. हा bangda fry बाहेरून अगदी कुरकुरीत झाला आहे आणि आतमध्ये अगदी ज्यूसी आणि मसाले देखील व्यवस्थित लागले आहेत. तुम्हाला देखील अशा प्रकारे bangda fry करायचा असेल तर रेसिपी पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. इथे मी 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, एक मोठा इंच आल्याचा तुकडा घेऊन त्याचे पातळ स्लाइस केले आहेत. 8 ते 9 लसूण पाकळ्या आणि 8 ते 9 तिखट मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर घेतली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यात ओतायचं आहे आणि याची अगदी मऊसूत पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे वाटण जर आपण बांगडा मच्छीला लावून घेतलं ना तर बांगडा फिश ही चवीला अप्रतिम लागते. इथे आपले मऊसूत पेस्ट तयार आहे. आता इथे मी बांगडा बघा अशा प्रकारे कापून घेतला आहे. त्याला वरून असे काप मारले आहे, म्हणजे वरून असे कट करून घेतला आहे. त्यानंतर मी 2 चमचे आगळ लावला आहे आणि एक मोठा चमचा आपली वाटणातली पेस्ट घेतली आहे. त्यानंतर 2 चमचे काश्मीरी चिली पावडर, एक छोटा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा मालवणी मसाला आणि चवीपुरता मीठ घेतला आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला या मच्छीला व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. जिथे आपण कट मारला आहे तिथे व्यवस्थित आतपर्यंत मसाले व्यवस्थित भरायचे आहे आणि या मच्छीच्या पोटाकडील भागात देखील व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे, म्हणजे मसाले आतपर्यंत व्यवस्थित लागतात आणि fishfry केल्यानंतर बांगडा आपल्याला चवीला देखील खूप छान लागतो. आता इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. तुमच्याजवळ जर अगदी बारीक रवा नसेल तर तुम्ही हा रवा मिक्सरला देखील लावून घेऊ शकता. त्यानंतर या रव्यामध्ये आपल्याला 3 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ यामध्ये मिक्स केल्यामुळे आपण fishfry करतो ही अगदी कुरकुरीत होते. यानंतर आपण चवीपुरता मसाले मिक्स करणार आहोत. 1 चमचा काश्मीरी चिली पावडर, थोडी हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून या रव्यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रवा, तांदळाचं पीठ आणि मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण आता यामध्ये मॅरिनेट करायला ठेवलेला बांगडा आहे तो या रव्यामध्ये छान घोळवून घ्यायचा आहे. हा बांगडा मी अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवला होता, त्यामुळे अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवल्यामुळे मसाले आतपर्यंत व्यवस्थित फिशला लागतात. त्यामुळे मच्छीला मसाले लावल्यानंतर कमीत कमी अर्धा तास तरी मॅरिनेट करायला ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित मसाले यामध्ये मुरले जातात. आता गॅसवर एका बाजूला मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर तव्यावर आपण 2 चमचे तेल ओतून हे तेल आपल्याला पूर्ण तव्याभर पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आच कमी करून आपल्याला हे बांगडे या तेलामध्ये अगदी छान खरपूस तळून घ्यायचे आहेत. गॅसची आच आपल्याला जास्त मोठी किंवा अगदी मंद देखील करायची नाहीये. मध्यम आचेवर आपल्याला हा फिश अगदी कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिटानंतर एका बाजूने एक बाजू पलटी करून पाहूया. इथे पाहू शकता बघा, छान असा एका बाजूने व्यवस्थित bangda fry झाला आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला अशा प्रकारेच खरपूस भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर बांगड्याची ही जी कडा आहे ही देखील आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. इथे पाहू शकता आपला bangda fry तयार आहे. हा सर्व करताना आपण जे हिरवं वाटण तयार केलं आहे त्या चटणीबरोबर देखील हा बांगडा आपण लावून खाऊ शकतो, खूप छान लागतो. चला तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.